मित्रांनो, आजच्या जायगावच्या क्वार्टर फायनल मैदानामध्ये अ, लक्ष्मणराव आणि स्वामीची गाडी हाणलेली आणि या अ, मैदानात आजच्या हेल्मेट मिळालंय ना?
हा.
हेल्मेट घालून हाणली ना गाडी, काय अनुभव आहे?
हा, हेल्मेट घाल. चांगलं वाटतंय, म्हणजे सुरक्षित आहे.
मग जरा फॅन्सी वाटतंय का?
हा, पहिल्यांदाच घातलं ना.
मित्रांनो, लक्ष्मणराव आणि तुमचं नाव सांगा.
नितीन ड्रायव्हर आवारवाडी.
नितीन ड्रायव्हर आवारवाडी यांनी लक्ष्मणराव आणि अ, स्वामीची गाडी, तशी गाडी फाय सेमीला भरपूर पळाली होती, फक्त कडनं लागली आणि आत्ता एक नंबरची मानकरी झालेली आहे जायगावच्या मैदानामध्ये. आणि ड्रायव्हरांना हेल्मेट घालून आज पहिल्यांदा गाडी मारलेली आहे. चरेगावकरांचा स्वामी आणि लक्ष्मणराव.